मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत अक्कलकोट स्वामी समर्थचं स्तोत्र. तर ज्यांना अकरा मार्च तर एकतीस मार्चपर्यंत स्वामी सारामृताचे पारायण करणे जमले नाही स्वामींच्या प्रकट दिनासाठी, तर तुम्ही अक्कलकोट स्वामी समर्थ स्तोत्र दररोज सकाळ संध्याकाळ दुपार जेव्हा तुम्हाला ऐकायचं असेल तेव्हा श्रवण तुम्ही करून आपले पारायण केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती करून घ्यावी. सर्व इच्छा पूर्ण करणारे हे अक्कलकोट स्वामी समर्थाचे असे हे स्तोत्र आहे. हे स्तोत्र अत्यंत चमत्कारिक आहे. तुमच्या ज्या इच्छा असतील त्या संपूर्ण लवकरात लवकर ह्या स्तोत्र फक्त श्रवण केल्या मात्र श्रद्धेने विश्वासाने तुम्ही जर हे स्तोत्र श्रवण करणार तर तुमच्या सर्व इच्छा कामना स्वामी महाराज लगेच लवकर पूर्ण करतील. तर स्वामींच्या या अकरा मार्च तर एकतीस मार्चपर्यंत तुम्हाला तारक मंत्र, स्वामींच्या अकरा माळांचे जप आणि पारायण दररोज तुम्हाला दोन दोन तीन तीन अध्यायाचे पारायण करायचे आहेत. तर तुम्हाला पारायण नाहीच जमले पण हे अक्कलकोट स्वामी समर्थ स्तोत्र तरी दररोज ऐकावे, जास्तीत जास्त जणांना शेअर करावे. Shalini Bhakti Sagar कथावर तारक मंत्र, बाकी दुसऱ्या छोट्या मोठ्या सेवा अकरा माळी स्वामी समर्थाच्या तर येऊनच जातील. संपूर्ण होळीसाठी व्हिडिओ पण तुम्हाला येऊन जाईल पौर्णिमेचा. तर बरेच काही व्हिडिओची तयारी करून ठेवलेली आहे, तरी पण तुम्ही हे अक्कलकोट स्वामी समर्थ हे स्तोत्र अत्यंत पॉवरफुल आहे. जसे व्यंकटेश स्तोत्र जेवढं पॉवरफुल आहे तसेच हे अक्कलकोट स्वामी समर्थ स्तोत्र तेवढे पॉवरफुल आहे. तर आपण स्तोत्राला सुरुवात करूया. कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहात, नाही तर श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ कमेंट्स बॉक्समध्ये नक्की करा. श्री गणेशाय नमो नमः. ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थास नमः. ओम नमो श्री गजवंदना गणराया गौरी नंदना विघ्नेशा भवभयहरणा नमन माझे साष्टांगी. नंतर नमिले श्री सरस्वती जगन्माता भगवती ब्रह्मकुमारी वीणावती विद्यादात्री विश्वाची नमन तैसे गुरुवर्या सुख निदान सद्गुरुराया स्मरणी त्या पवित्र पाया चित्तशुद्ध जाहले थोर ऋषीमुनी संतजन भूतगण आणि सज्जन करुणी तयासी नमन. ग्रंथरचना आरंभली. श्री अक्कलकोट स्वामी राया स्मरण तुमच्या पवित्र पाया स्तोत्र महात्मे तुमच्या गावया प्रारंभ आता करीतो मी. नाव गाव खुद स्वामीचे किंवा त्यांच्या मात्यापित्याचे कोणालाच ठाऊक नाही साचे अंदाज मात्र अनेक. त्याच्या जन्मसंबंधाने आख्यायिका लिहिली एकाने तीच सत्य मानून प्रत्येकाने समाधान मानावे. म्हणे उत्तर भारती एका स्थानी घनदाट गर्दळाच्या बनी स्वामी प्रकटले वाराळतुनी लाकूड तोड्याच्या निमित्ताने कुऱ्हाडीचा घाव बसून त्याचा राहिला कायमचा वन. आगळी ती अवतार खून प्रत्यक्ष पाहिली स्वामींनी. एका भक्ताने केला प्रश्न, स्वामी तुमची जात कोणती? तेव्हा दिले उत्तर छान, स्वमुखेच समर्थांनी. मी यजुर्वेदी ब्राह्मण, माझं नाव नृसिंह भान, कश्यप गोत्र राशी मीन असे स्वामी म्हणाले. खरे खोटे देव जाणे, बरे नाही खोलात शिरणे, ईश्वरी करणीची कारणे आपण काय शोधावी. दत्तात्रेया तुम्ही निराकार निर्गुण नरदेही तरीही केला धारण, सकळ भूप्रदेश केला पावन आपल्या चरण स्पर्शाने. नंतर स्वामी निघाले तेथून, तीर्थयात्रेसी केली प्रयाण. दत्तात्रयाचे प्रत्येक ठिकाण प्रत्यक्ष फिरुनी पाहिले. दत्त वास्तव्य जेथे निरंतर, तो थोर पर्वत गिरनार, तेथच गेले अगोदर, नंतर फिरले इतरत्र. यात्रेचे प्रवास संपले तेव्हा मंगळवेढ्याशी आले. तेथे थोडे दिवस राहिले. दामाजीच्या गावात काही काळ तेथे गेला. पुण्यवंतांना प्रभाव कळमला. जनसमुदाय भजनी लागला. साक्षात्कार यतीच्या पुढे अक्कलकोट हे वास्तव्याचे झाले ठिकाण. अखेरपर्यंतीचे तेथेच राहून अनंत लीला दाखवल्या. तेजपुंज शरीर गोमटे, सरळ नासिका कान मोठे, अजानुबाहू कैपिन छोटे, दिगंबर असती अनेकदा. स्वामी समर्थ अक्कलकोटचे चौथे अवतार, दत्तात्रयचे तीन अवतार. यापूर्वीचे गुरुचरित्र वर्णिले. पहिले दत्तात्रय, दुसरे श्रीपाद वल्लभ, नृसिंह सरस्वती हे तिसरे नाव शुभ. गाणगापूर दर्शन देवदुर्लभ, जागृत दत्तस्थान ते, तेथे होऊन साक्षात्कार पाहावयासी येती चौथा अवतार. अक्कलकोट पुण्यभूमी थोर जेथे प्रत्यक्ष दत्त अवतार. अक्कलकोटी नित्य राहून अगाध गूढ लीला करून भक्तासी साक्षात्कार देऊन गुप्त झाले अनेकदा. नास्तिक होते कोणी त्यांना चमत्कार दाखवले. नाना शेवटी करुया क्षमायाचना लागले स्वामी चरणांसी. स्वामी सर्व साक्षी उदार, साक्षात दत्तांचे अवतार. कधी सौम्य कधी उग्रतर स्वरूप दाविले दासांना. ज्यांनी त्यांची सेवा केली त्यांची कुळे पावन झाले. जन्मजन्मीचे पापे जळली, पुण्यराशी मिळाल्या. सत्पुरुषांची करणी अगाध, वाणी गूढ निर्वादात झाल्याविन कृपाप्रसाद. अर्थ त्यांचा समजेना, स्वामीचे बोलणे थोडे, जणू काही कठीण कोडे. अर्थ काढावे तितके थोडे, त्यात भविष्य असे भरलेले. जाणणारे तेच जाणती, घेती त्यांच्या संकेताच्या प्रचिती. ज्याचा तोच उमजे चित्ती, इतरा अर्थबोध होईना. कोणाकोणाला पादुका दिदल्या, कोणाकोणाला वाहिल्या लाखोल्या, कोणाच्या मस्तकी मारल्या पायातल्या वाहनाही. ज्याच्या तयाच्या भाग्याप्रमाणे, ज्याच्या त्याच्या भाग्याप्रमाणे स्वामींनी दिले भरपूर त्याला. कोणाला पुत्र दिला, कोणाला सोने नाणे दिले, कोणाला जीवनदान दिले त्यांनी. अनेकांच्या व्याधी केल्या दूर, अनेकांना दाखविला चमत्कार, अनेकांना शिक्षा केली, केला त्यांनी अनेकदा. सर्व साक्ष अंतर्ज्ञानी, पूर्ण ब्रह्मा ब्रह्मज्ञानी, म्हणूनच हव्या त्या ठिकाणी दर्शन दिले भक्तांना. न सांगता सर्व जाणिले, त्याचे त्याला योग्य उत्तर दिले. लोण्याहून मृदू हृदय द्रवले, दुःखी कष्टी जीवासाठी. दयेचा अथांग सागर, भक्तांसाठी परम उदार, अनेकांचा केला उद्धार. सुपदेश दीक्षा देऊन.
स्वामी राया दत्तात्रेया, तुमच्या कृपेची असावी छाया, हीच प्रार्थना तुमच्या पाया, मागणे नाही आणखी. मजवरी होता कृपादृष्टी, दत्तमय भासेल सर्व सृष्टी, सुखसंपत्तीची होईल वृष्टी, सकल सिद्धी लाभती. ऐसा श्रद्धा माझे मनी उपजली हाये आता, म्हणून मिठी घातली तव चरणी, धाव पाव समर्था तू. तुमची कैरावी कैसी सेवा, हे मज ठाऊक नाही देवा. ओळखुनी माझ्या भोळ्या भावा, वरदहस्त ठेवा मस्तकी. संसार तापे पोळलो भारी, दूर करा ही दुःखे सारी. तुमच्या विन माझा कैवारी, अन्य कोणी दिसेना. तुमचे पाय माझी काशी, पंढरपूर सर्व तीर्थ तशी, हायेत तुमच्या चरणापाशी, मग यात्रेस जाऊ कशाला. अक्कलकोटचे समर्थ स्वामी, रंगून जाता त्याचे नामी, ब्रह्मा विष्णू शिवधामी, सर्व भक्ती पोचते. स्वामी समर्थाची पूर्ती आठवावी, त्याचे पायी दृढ श्रद्धा ठेवावी आणि आपली भावना असावी मनोभावे ऐसे की. पाठीशी आहेत अक्कलकोट स्वामी, उगीच कशाच भावे मी, काहीच पडणार नाही कमी समर्थांच्या दासांची. भाग्यवान ते जे लागले भजनी, वादविवाद केले पंडितांनी, मग एकमुखाने सर्वांनी मान्य केली थोर योग्यता. वेदांताचा अर्थ लावला, पंडितांचा ताठा जिरवला, भाविक भक्तांना दिदला धीर अनेक संकटी. स्वामी तुमचे चरित्र आगळे, अतर्क्य अलौकिक जगावेगळे. त्यात प्रेमाचे सागर साठले, धन्य धन्य ज्यांना उमजले. पळप्पा चोळप्पांनी सर्वांनी लहान मोठ्या अधिकाऱ्यांनी गरिबांपासून श्रीमंतांनी सेवा केली यथाशक्ती. जे जे तुमच्या भजनी लागले त्याचे त्याचे कल्याण झाले, हवे हवे ते सारे मिळाले श्री समर्थ कृपाने. पुढे संपल्या लीला संपले खेळ, ताटातुटाची आली वेळ. स्वामी म्हणजे परब्रह्म केवळ, परब्रह्मात मिळाले. शके अठराशे बहुधान्य नाम संवत्सरी, चैत्र वद्य त्रयोदशी मंगळवार, पुण्यघटका तिसऱ्या प्रहरी स्वामी गेले निजधामा. बोलता बोलता आला अंतकाळ, प्रकृतीत झाली चलबिचल, क्षणात पापण्या झाल्या अचल, निजानंदी झाले निमग्न. वचनपूर्तीसाठी निर्णयानंतर पाचवा दिवस शनिवार स्वामी प्रकटले, नीलगावाबाहेर दिदले दर्शन भाऊसाहेबांशी. ऐसा यती दिगंबर संपुनी आपला अवतार, निजधामा गेला निरंतर, भक्त झाले पोरके. बातमी जेव्हा सर्वत्र पसरली, जनता शोकाकुल झाली, सर्व भक्त मंडळी हळहळली, अन्न पाणीही सुचेना. गावेगावची भक्त मंडळी अक्कलकोटी गोळा झाली, समर्थांची समाधी पाहिली, आपल्या साश्रू नयनांनी चौथा अवतार संपवला. तरीही चैतन्यरूपी तेथेच राहिला. अक्कलकोट पुण्यभूमीला क्षेत्रत्वावा प्राप्त झाले. अजूनही जे येती समाधी दर्शना, त्याच्या व्याधी आणि विवंचना, संकटे आणि दुःखे नाना स्वामी दूर करतात. याची असते असंख्य दाखले अनेकांनी अनुभवले. म्हणून महाराजांचे पावले आपुनही वंदले. नम्र होऊन त्यांच्या चरणी कळकळीने करुनिया विनवणी, स्वामींनी यावी करुणा म्हणून प्रार्थना त्यांना करूया.
जय दत्त दत्त अवतारा अक्कलकोट स्वामी समर्था. श्री सद्गुरु दिगंबरा भगवंता दया करी गा मजवरा. अनेकांच्या संकटी आला धावून, आता माझी प्रार्थना ऐकून समर्थराया देई दर्शन, दूर लोटून नको मला. व्यवहारी मी जगतो जीवन, अनेक पापे घडती हातून, तव नामाचे होते विस्मरण, क्षमा यांचे असावे. सद्गुरु राया कृपा करावी, तुमची सेवा नित्य घडावी, ऐसी बुद्धी मजला द्यावी, पापे सर्व पडावी, सुखाचे व्हावे जीवन ऐक, धन दौलत मिळवावी, मिळावे पुत्र पौत्र सुख, धनधान्य गृह सौख्य आणि वाहन सुख, अंती सद्गती लाभावी. तुम्ही प्रत्यक्ष कैवल्य ठेवा, म्हणून याचना करतो देवा, उदार मनाने वर द्यावा आणि तथास्तु म्हणावे. तुमची होता कृपा पूर्ण, माझे जीवन होईल धन्य, म्हणून आलो तव पायाचरणी दत्तात्रया दयाघना. मी एक मानव सामान्य, तुमची सेवा नित्य घडवावी म्हणून या पोथीचे करतो वाचन, दान द्या तुमच्या कृपेचे. वेडी वाकडी माझी सेवा, स्वामी तुम्ही ही सेवा स्वीकारावी देवा, वरदहस्त नित्यमस्तकी ठेवा, हीच अंती विनंती. शके अठराशे नव्याण्णव वर्षी चैत्र मासी शुक्ल पक्षी शुभ रामनवमीच्या दिवशी पोथी पूर्ण झाली. हे स्वामींचे चित्र ठेवून पुढ्यात किंवा स्वामींच्या एखाद्या मठात बसूनही पोथी वाचवावी मनात, इच्छा सफल होईल. माणिक प्रभू साई शिर्डीश्वर आणि अक्कलकोटचे दिगंबर एकाच तत्वाचे तीन आविष्कार, भेद त्यात नसेमुळे. एकाची करती भक्ती तिघांनाही पावती ती, ऐसे ठेवून आपली वृत्ती पोथी नित्य वाचावी. या पोथीचे करिता नित्य पठन, प्रत्यक्ष स्वामी होतील प्रसन्न, करतील सर्व मनोरथ पूर्ण. सत्य सत्य वाचाही. ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थ पर्ण नमस्तु. शुभम भवतु. ओम शांती शांती. श्री अक्कलकोट स्वामी समर्थ स्तोत्र महात्म्य अक्कलकोट स्वामी समर्थ स्तोत्र संपूर्णम. श्री तारक मंत्र. श्री गणेशाय नमो नमः. निशंक हो निर्भय हो, निशंक होई रे म्हणा, निर्भय होई रे म्हणा. प्रचंड स्वामी बळ पाठीशी, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी. अशक्य हि शक्य करतील स्वामी, जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय. स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय, आज्ञा विनकाळ नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. उगाची भीतोसी भय हे पडू दे, जवळी हुबी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यानीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ, नको डगमगू स्वामी देतील साथ. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ स्वामीच्या या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घे आठवी रे प्रचती, न सोडी कदा स्वामी ज्या घेई हाती, न सोडी कदा स्वामी ज्या घेई हाती. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. निशंक होई रे म्हणा, निर्भय होई रे म्हणा. प्रचंड स्वामी बळ पाठीशी, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. श्री तारक मंत्र. श्री गणेशाय नमो नमः. निशंक हो निर्भय हो, निशंक होई रे म्हणा, निर्भय होई रे म्हणा. प्रचंड स्वामी बळ पाठीशी, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी. अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञा विनकाळ नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. उगाची भीतोसी भय हे पडू दे, जवळी हुबी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यानीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ, नको डगमगू स्वामी देतील साथ. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ स्वामीच्या या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घे आठवी रे प्रचती, न सोडी कदा स्वामी ज्या घेई हाती, न सोडी कदा स्वामी ज्या घेई हाती. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना. प्रचंड स्वामी बळ पाठीशी, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. श्री तारक मंत्र. श्री गणेशाय नमो नमः. निशंक हो निर्भय हो, निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना. प्रचंड स्वामी बळ पाठीशी, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी. अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञा विनकाळ नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. उगाची भीतोसी भय हे पडू दे, जवळी हुबी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यानीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ, नको डगमगू स्वामी देतील साथ. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वामीच्या या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घे आठवी रे प्रचती, न सोडी कदा स्वामी ज्या घेई हाती, न सोडी कदा स्वामी ज्या घेई हाती. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. निशंक होई रे म्हणा, निर्भय होई रे म्हणा. प्रचंड स्वामी बळ पाठीशी, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. श्री तारक मंत्र. श्री गणेशाय नमो नमः. निशंक हो निर्भय हो, निशंक होई रे म्हणा, निर्भय होई रे म्हणा. प्रचंड स्वामी बळ पाठीशी, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी. अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञा विनकाळ नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. उगाची भीतोसी भय हे पडू दे, जवळी हुबी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यानीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ, नको डगमगू स्वामी देतील साथ. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. विभूती नमन नाम ध्यानादितीर्थ स्वामीच्या या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घे आठवी रे प्रचती, न सोडी कदा स्वामी ज्या घेई हाती, न सोडी कदा स्वामी ज्या घेई हाती. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना. प्रचंड स्वामी बळ पाठीशी, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. श्री तारक मंत्र. श्री गणेशाय नमो नमः. निशंक हो निर्भय हो, निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना. प्रचंड स्वामी बळ पाठीशी, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी. अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञा विनकाळ नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. उगाची भीतोसी भय हे पडू दे, जवळी हुबी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यानीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ, नको डगमगू स्वामी देतील साथ. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वामीच्या या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घे आठवी रे प्रचिती, न सोडी कदा स्वामी ज्या घेई हाती, न सोडी कदा स्वामी ज्या घेई हाती. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना. प्रचंड स्वामी बळ पाठीशी, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी.